Hey hello friends, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्यासाठी छोटासा ब्लॉग घेऊन आलेली आहे, तो म्हणजे किचनची साफसफाई. खूप दिवस झालं किचन साफच केलं नव्हतं. 1-2 महिने तरी झाले असतील मी किचन साफ केलं नव्हतं. म्हणून विचार केला की चला किचन तरी साफ करूया. पण नेमकं त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती, त्याच्यामुळे मला इंस्टाग्रामसाठी रील्स पण शूट करता आल्या नाहीत. पण ठीक आहे म्हटलं, साफ करायला घेतलं तर हे पूर्णच करून टाकावं. तुम्ही बघू शकता मध्ये मध्ये भिंतीवरती पेन्सिलने रेषा वगैरे ओढलेत ना, त्या माझ्या मुलांनीच ओढलेल्या आहेत. घरातली एकही भिंत त्याने व्यवस्थित ठेवलेली नाही. भिंतीवरचा कलरही त्याने काढलेला आहे. तुम्ही बघू शकता ही बेडरूम आहे फ्रेंड्स. बेडरूममध्ये पण खूप साफसफाई केलेली आहे. त्याच्यामध्ये पण माझा मुलगा अधूनमधून मध्ये मध्ये येत होता. एकही भिंत तुम्ही बघू शकता किती खराब केलेली आहे भिंत. आता भिंतीला पण कलर द्यायचाच आहे, पण आता लगेच नाही. हा हॉल आहे फ्रेंड्स. बघितलं त्या कोपऱ्यामध्ये किती कलर निघलेला आहे, तो सर्व माझ्या मुलानेच काढलेला आहे. तर मी आता किचनमध्ये सर्व सामान ठेवत आहे. कसं वाटतंय फ्रेंड्स माझं छोटंसं घर, छान आहे का? पूर्ण दिवस गेला फ्रेंड्स किचन साफ करण्यामध्ये. त्यामध्ये माझा मुलगा मध्ये मध्ये अजून जास्त राडा मला वाढवून ठेवत होता. तर फ्रेंड्स, मी आता फायनली झाडू वगैरे मारून घेत आहे. माझं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. मी जेवणही केलं नव्हतं, कारण मला दुपारच्या 4 वाजल्या होत्या सगळी साफसफाई करायला. पण साफसफाई करूनही साफसफाई केल्यासारखं वाटत नव्हतं, कारण भिंतीवरती ज्या रेषा दिसत होत्या ना, त्या खूपच खराब दिसत होत्या. पण तेही कलर द्यायचा आहे. तर फ्रेंड्स, माझं किचनचं काम ओके झालेलं आहे. आता मी डबे वगैरे ठेवत आहे, तुम्ही बघू शकता. कसं वाटलं फ्रेंड्स मला नक्की सांगा. माझं छोटंसं घर आणि माझं किचन तुम्हाला आवडलं का मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.